शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव आणि बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या ई नाम मंचामुळे दलालांचं वर्चस्व संपुष्टात, शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ, कृषी मंत्र्यांची माहिती. केंद्र आणि राज्य सरकारांच्या समन्वित प्रयत्नांमुळे आदिवासी भागात बाल आणि माता मृत्यू प्रमाणात लक्षणीय घट, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा. रिझर्व्ह बँकेने पाच वर्षांनंतर रेपो दरात केली पाव टक्क्यांची कपात. अन्नधान्यावर आधारित महागाई दर लवकरच कमी होण्याची अपेक्षा, पतधोरण आढाव्यात व्यक्त. दावोस दौऱ्यात विदर्भासाठी पाच लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार झाल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ॲडव्हान्टेज विदर्भ परिषदेत माहिती. गडचिरोलीत उच्च दर्जाचं लोह खनिज असून येत्या पाच वर्षात गडचिरोली पोलाद केंद्र म्हणून उदयास येईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या आधी मतदारांच्या संख्येत झालेली वाढ शंकास्पद असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप, निवडणूक आयोग देणार सविस्तर उत्तर. दिल्लीतला पराभव दिसू लागल्यानेच राहुल गांधी यांचे नवे आरोप, फडणवीस यांचं प्रत्युत्तर, काँग्रेसने आत्मपरीक्षण करण्याचा दिला सल्ला. महाविकास आघाडीतून अनेकांचे महायुतीत प्र पक्षप्रवेश होणार असल्याचा उदय सामंत यांचा दावा शिवसेना उबाठा पक्षाने फेटाळला, जाणून बुजून अफवा पसरवत असल्याचा आरोप. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथे सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत वीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्राची एकूण पदकसंख्या शहाण्णव.